नागपूर जिल्ह्यातील मौदा येथे परमात्मा एक सेवक मंडळाचे भव्य सेवक संमेलन मेळावा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी मेळाव्याला उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, कृपाल तुमाने, खासदार रामटेक लोकसभा क्षेत्र, आशिष जयस्वाल, आमदार रामटेक विधानसभा क्षेत्र, सुनील केदार, आमदार सावनेर विधानसभा क्षेत्र, टेकचंद सावरकर, आमदार नरेंद्र भोंडेकर, आमदार भंडारा विधानसभा, राजूजी मदनकर, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष, हर्ष पोद्दार, नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक, तसेच देशातील विविध राज्यातून आलेले 7 ते 8 लाख सेवकांची उपस्थिती येथे मोठ्या संख्येने दिसून आली.
या ठिकाणी दर्शनाला मिळते. या ठिकाणी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आलेले आहेत. आपल्या राज्याचे माजी या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब त्यांच्यासोबत आलेले आहे. माननीय खासदार कृपालजी तुमाने साहेब या ठिकाणी आलेले आहे. या भागाचे आमदार माननीय टेकचंदजी सावरकर या भवनामध्ये या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये सगळ्या मान्यवरांचं आपण सगळ्यांनी स्वागत करावं ही विनंती आपल्याला करून आज हे विराट रूप या आलेल्या संपूर्ण सेवक
मुख्यमंत्री या सर्वांच्या विरोधात एक मोठी जागृती या ठिकाणी बाबांनी केली. आणि मग जी 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम ज्याच्या आधारावर मानव धर्माचा पाया उभा राहिला, खरं म्हणजे आचरणाला सोपे, कर्मकांड रहित कुठल्याही व्यक्तीला ज्याचं पालन करता येईल अशा प्रकारची तत्व, अशा प्रकारचे शब्द आणि असे नियम बाबा जुमदेवजींनी आपल्याला या ठिकाणी शिकवले. आणि त्यातूनच एक असा समाज उभा राहिला की ज्या समाजामध्ये श्रद्धा तर आहे पण अंधश्रद्धा नाही, ज्या समाजामध्ये कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, ज्या समाजामध्ये परस्पर प्रेमाचा भाव आहे आणि सत्य, मर्यादा आणि प्रेम हे जे 3 शब्द बाबांनी आपल्याला सांगितले त्या तीन शब्दावर आधारित अशा प्रकारची एक मोठी रचना आज मानव धर्माच्या माध्यमातून आपण केली आहे, ते बघून खरोखर आनंद वाटतो. बाबा नेहमी सांगायचे की जाती दोनच आहेत, स्त्री आणि पुरुष, आणि कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा बाबांना कधी मान्य नव्हता. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की एक भेदभाव विरहित सर्व प्रकारच्या समाजातले लोक आज या ठिकाणी परमात्मा एक मानून आणि सेवक म्हणून या ठिकाणी काम करतायत. खरोखर कोणी जर मला विचारलं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.